बावीस जानेवारीच्या सुट्टी विरोधातील याचिका आता हायकोर्टानं फेटाळलेली आहे. ही सूचना मनमानी आहे असं म्हणता येत नाही असं सुद्धा हायकोर्ट म्हणतंय. याचिकेमध्ये राजकीय आशय सुद्धा नसल्याचं मत आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सुट्टी जाहीर करणारी राज्य सरकार कार्यकारी क्षेत्रात असते आणि याच कारणास्तव ते न्यायालयीन हस्तक्षेपासाठी योग्य नाही असं सुद्धा हायकोर्ट म्हणतंय. आणि कोणत्या आधारावर अधिसूचना मनमानी आहे हे याचिकेत नमूद केलेलं नाही असं सुद्धा आता हायकोर्टाचं म्हणणं आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण हे जोडले गेलेले आहेत. निखिल, ही याचिका जी आहे आता हायकोर्टानं फेटाळलेली आहे, अधिकचे अपडेट्स.
नक्की श्रद्धा, पाहायचं झालं तर बावीस जानेवारी रोजी ही संपूर्णपणे सुट्टी देण्याच्या विरोधात याचिका करण्यात आलेली होती. तर महाराष्ट्र शासनाने राज्य सार्वजनिक सुट्टी ज्या धार्मिक प्रथेसाठी आणि धार्मिक प्रथा अत्यावश्यक आहे अशी धर्मनिरपेक्ष प्रथा आहे, त्यामुळे शासनाने ही अधिसूचना जारी केल्याचं या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे.
हम्म
तर ही अधिसूचना मनमानी आहे असं म्हणता येणार नाही असं उच्च न्यायालयाने या खंडपीठाचा निर्णय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी डॉक्टर सराफ यांनी देखील याचिकेला विरोध करत अधिसूचना आव्हान देणारी याचिका आणि ती या पद्धतीने सादर केली, त्यामध्ये राजकीय आशय असल्याचं त्यांनी यामध्ये सांगितलं. परंतु युनियनने अधिसूचना रेकॉर्डवर नाही अशा कारणास्तव अशा प्रार्थनेवरील कोणतीही कृती कायम ठेवण्याबाबत योग्य नाही. त्यामुळे हे जे संपूर्णपणे प्रकरण आहे ते कोणत्या आधारावरती अधिसूचना मनमानी आहे असं याचिकेत नमूद केलेलं नाही, यामुळे ही जी याचिका संपूर्णपणे आहे ती या ठिकाणी फेटाळण्यात आलेली आहे.
हम्म हम्म नक्कीच महत्त्वाचे अपडेट निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
चला.
तर बावीस जानेवारीच्या सुट्टी विरोधातील याचिका विद्यार्थ्यांनी केली होती, मात्र हायकोर्टानं ती याचिका फेटाळलेली आहे.